आपण पाहत आहात Banjara Live न्यूज चॅनल आणि या न्यूज चॅनलवर सोशल मीडियावरील सर्वात मोठा सर्वे जे वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचा सर्वे चालू आहे आणि या सर्वेमध्ये आपण यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी योग्य उमेदवार कोण हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत दारव्हा तालुक्यातील उचेगाव येथे आणि उचेगाव येथील लोक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ,
नमस्कार.
जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत भावनाताई गवळी
हं.
यांच्या कामगिरीबद्दल आपण काय म्हणाल?
नाही, सध्या कसं आता भावनाताई गवळीला 2 टर्नमध्ये निवडून दिलं आमच्या यवतमाळ जिल्हावासियांनी. परंतु असं विशेष म्हणजे काही वाटत नाही. विशेष असे कोणतेही सामाजिक आणि कोणते शासकीय मोठे योजनाचे कामं असे कोणतेही कामं केले नाही आणि यवतमाळ जिल्ह्याचा विकास पण झालेला नाही आहे.
म्हणजे भावनाताई गवळी हे आतापर्यंत 20 वर्ष खासदार राहिलेले आहेत.
हं.
या 20 वर्षात आपल्या तालुक्याचं किंवा आपल्या गावाचा विकास त्यांनी केलेला आहे का?
नाही नाही.
का
काहीच नाही, येऊनही पाहिले नाही त्यांनी.
म्हणजे या 20 वर्षात एकदाही त्या आल्या नाहीत.
हां हां, आलेच नाही.
म्हणजे आणि त्याच्यानंतर जे आता लोकसभा आणि निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये सेनेकडून भावनाताई आहे आणि काँग्रेसकडून माणिकरावजी ठाकरे.
हां.
त्याच्यानंतर भावनाताईविषयी तुमचं मत झालं, माणिकराव भाऊ ठाकरे यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, माणिकराव ठाकरे ते 20 वर्षे लोकांनी चान्स दिला पहिले. माणिकराव ठाकरेंसुद्धा काही काम केले नाही म्हणून भावनाताई गवळीला दिलं. त्यानं पण कोणताही असं काम जिल्ह्याचं केलं नाही किंवा सामाजिक असं ग्रामविकास असा कोणता विकास झालाच नाही.
तिसरा पर्याय पाहू.
आमचा तालुक्याचा तर विषयच दूर राहिला, पण आमचा ग्रामविकास साधा सुद्धा झालेला नाही आहे. तर माणिकराव ठाकरेचा विषयच नाही.
एक नवीन चेहरा आहे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी, जो निस्वार्थीपणाने जनतेची सेवा करतायत. आपल्या फाउंडेशनद्वारे, प्रेमासाई फाउंडेशनद्वारे 100 गावाला प्रकाशीकरण करण्यास त्यांनी ठरवलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या समस्या असो, बेरोजगाराच्या समस्या असो, ते वारंवार त्याच्यासाठी लढतात. त्यांचं नाव आहे प्रेमासाई महाराज, जे तुम्ही आता पेपरमध्ये वाचलेलं असेल. त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, प्रेम असे निस्वार्थीपणा काम करत असेल, समाजाचे कोणत्या आपल्या रोजगार बेरोजगारासाठी कोणतं काम उपलब्ध करून देत असतील, असे पदावर नसताना सुद्धा जर असे चांगले काम करणारा कोणी व्यक्ती जर असेल निस्वार्थी, तर ठीक आहे, जनता त्याला निवडून द्यायला पाहिजे नक्कीच.
पदावर नसूनही बी समाजकार्य.
म्हणजे या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे.
संधी द्यायलाच पाहिजे. मी तर म्हणतो प्रत्येक
जे अध्यात्माचा चेहरा आहे, हिंदुत्वाचा चेहरा आहे प्रेमासाई महाराज, भाऊ तुमच्या दृष्टिकोनातून काय वाटते?
हं, हं.
निस्वार्थी व्यक्ती त्यांना तर निवडून द्यायलाच पाहिजे. जो समाजकार्य करते आजच्या मितीला, त्यांची तर आता या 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 वेळेस त्यांना चान्स द्यायलाच पाहिजे आणि लोकांनी निवडून दिलंच पाहिजे.
धन्यवाद भाऊ. आपण होतो दारव्हा तालुक्यातील उचेगाव या गावात. येथील जनतेचा आपण कौल पाहिला. येथील जनतेचा कौल म्हणजे नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे.